ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. समाधान आवताडेंना आमदार केलं, भगीरथ भालकेंना पाडून दाखवलं, पण प्रशांत परिचारक यंदा घेणार हा मोठा निर्णय. नमस्कार मित्रांनो, मी विक्रम कदम, mahasangram marathi YouTube channel आपल्या सर्वांचे स्वागत. आगामी पंढरपूर मंगळवेढा विधानसभेच्या निवडणुकीसाठी काही प्रमुख नेत्यांची नावे उमेदवारीसाठी समोर आलेली आहेत. सध्या भाजपचे समाधान आवताडे हे विद्यमान आमदार आहेत, त्यामुळे भाजपकडून त्यांनाच पुन्हा एकदा उमेदवारी मिळणार आहे. असे असले तरी काही नेत्यांची आमदार होण्याची इच्छा लपून राहिली नाही. पंढरपूर विधानसभेची जागा ही महाविकास आघाडीत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडे आहे, त्यामुळे अनेक इच्छुक नेत्यांनी थेट शरद पवार यांची भेट घेऊन उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत. परंतु वास्तविक पाहता मतदारसंघाचा थोडासा इतिहास व सध्याची चालू परिस्थिती आपण जाणून घेणार आहोत. स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक यांनी पंढरपूरचे आमदार म्हणून अनेक वर्ष काम केलं, पण दोन हजार नऊ साली मतदारसंघ पुनर्रचनेनंतर ते स्वतः बाजूला गेले आणि तत्कालीन राष्ट्रवादीचे नेते विजयसिंह मोहिते पाटील यांना पंढरपुरातून राष्ट्रवादीची उमेदवारी देण्यात आली. त्यात भारत भालके यांनी विजयसिंह मोहिते पाटील यांचा पराभव करत आमदारकी मिळवली. दोन हजार चौदाला तेव्हाचे आमदार भारत भालके विरुद्ध प्रशांत परिचारक यांच्यात थेट सामना झाला. यात आमदार भारत भालके यांनी प्रशांत परिचारक यांचा पराभव केला. त्यानंतर सोलापूर विधान परिषदेच्या जागेवर प्रशांत परिचारक हे आमदार म्हणून निवडून आले. परंतु दोन हजार एकोणीसला ते स्वतः आमदार असल्याने माजी आमदार सुधाकरपंत परिचारक यांना निवडणुकीच्या रिंगणात भाजपच्या तिकिटावर उतरवण्यात आले. मात्र आमदार भारत भालके यांनी सुधाकरपंत परिचारक यांचा धक्कादायकरित्या पराभव करत तिसऱ्यांदा आमदारकी मिळवली. त्यानंतर आमदार असतानाच भारत भालके यांचे निधन झाले. त्यावेळी झालेल्या पोटनिवडणुकीत परिचारक गटाने स्वतः न उतरता दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीस या दोन विधानसभा निवडणुकीत पराभूत झालेले समाधान आवताडे यांना भाजपची उमेदवारी मिळाल्यानंतर त्यांना निवडून आणण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. त्यामुळे एकाच वेळी दोन काम परिचारक गटाने केले, ते म्हणजे समाधान आवताडे यांना आमदार म्हणून निवडून आणले, तर पारंपरिक विरोधक असणाऱ्या भगीरथ भालके यांचा पराभव घडवून आणला व त्यांना बाजूला सारले. विशेष म्हणजे पोटनिवडणुकीनंतर दामाजी कारखाना निवडणुकीत आमदार समाधान आवताडे यांचा पराभव करत त्यांच्याकडून दामाजी कारखान्याची सत्ता हस्तगत करण्यात भालके व परिचारक यांच्या गटाला यश आले व मंगळवेढ्यात नव्याने युतीची समीकरणे पाहायला मिळाली. त्यानंतर राजकीय समीकरणे बदलली आणि भगीरथ भालके यांनी थेट राष्ट्रवादी काँग्रेस सोडत तेलंगणाचे के चंद्रशेखर राव यांच्या बी आर एस पक्षात प्रवेश केला. मात्र बी आर एसच्या पराभवानंतर भगीरथ भालके हे बी आर एसपासून थोडे लांब सरकले. मात्र पोटनिवडणुकीत निसटत्या पराभवाने भगीरथ भालके निराश झाले नाहीत. ते आता आरपारची लढाई लढण्यासाठी विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांनी देखील शरद पवार यांची भेट घेऊन राष्ट्रवादीची उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत. तर सध्या भाजपमध्ये असणारे प्रशांत परिचारक यांनी देखील विधानसभा निवडणूक लढवण्याच्या दृष्टीने तयारी सुरू केली असून त्यांचे काही समर्थक थेट शरद पवार यांच्या भेटीसाठी गेले होते. त्यामुळे परिचारक राष्ट्रवादी तुतारी हाती घेणार का याविषयी देखील चर्चा सुरू झालेली आहे. याबाबत प्रशांत परिचारक यांनी अधिकृतपणे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीविषयी भूमिका मांडली नसली तरी ते निवडणुकीच्या तयारीला लागले असल्याने ते ऐनवेळी मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याचे बोलले जात आहे. केंद्रात व राज्यात भाजप महायुतीचे सरकार असल्याने ते ऐनवेळी अपक्ष देखील निवडणुकीला उभे राहू शकतात. तसेच विठ्ठलचे चेअरमन अभिजित पाटील यांनी पंढरपूरचे लक्ष कमी करत थेट माढा विधानसभेसाठी तयारी सुरू केलेली आहे. त्यामुळे सध्या तरी पंढरपूर विधानसभेसाठी आमदार समाधान आवताडे, भगीरथ भालके, प्रशांत परिचारक यांची नावे चर्चेत आहेत. ऐनवेळी आणखी कोण कोण उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरणार व पंढरपूर मंगळवेढ्याचा पुढचा आमदार कोण असणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.